नमस्कार मंडळी, कोकणातील नवदुर्गा पर्वाच्या आठव्या भागामध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण चाललोय निसर्गाची मुक्त उधळण असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील अणसूर या गावातील खाजणा देवीच्या दर्शनाला. कुडाळपासून साधारण तेवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या वेंगुर्ला तालुक्यातील निसर्गाने नटलेल्या अणसूरपाल या गावातील खाजणा देवीचं हे सुंदर असं मंदिर. मंदिराच्या प्रवेशद्वारावर सुंदर रेखीव नक्षीकाम असून गणपती बाप्पा विराजमान आहेत. मंदिरात जाण्यासाठी एकूण अडतीस पायऱ्या चढून जावं लागतं. छोट्याशा डोंगरावर असलेल्या या मंदिराची एक वेगळीच अद्भुत अशी कहाणी आहे. पूर्वी अणसुरपाल नदीच्या या परिसरामध्ये सर्वत्र दलदल होती. नदीमध्ये मासेमारी करणाऱ्या एका कोळ्याला या ठिकाणी देवीची मूर्ती सापडली. देवीने साक्षात्कार देऊन कोळ्याला सांगितलं की मी इथे स्थापित होणार आहे, त्याआधी मला माझ्या सात बहिणींचा शोध घ्यायचा आहे, त्यामुळे तू ही गोष्ट कोणालाही सांगू नकोस. परंतु कोळ्याने तिसऱ्या दिवशी आपल्या बायकोला ही गोष्ट सांगितली आणि त्यामुळेच सात बहिणींचा शोध घेत सात थर वाढणारा हा डोंगर तीन थरांवरच थांबल्याचं येथील स्थानिक सांगतात. पूर्वी साधा दगड मातीचं असलेलं हे मंदिर अलीकडेच जीर्णोद्धार करून नव्याने बांधण्यात आलं. मंदिराचं बांधकाम अतिशय सुरेख आहे. सभा मंडपात बसल्यानंतर दिसणारा आजूबाजूचा निसर्ग मनमोहून घेणारा आहे. मंडपात केलेली तीन पायऱ्यांची ही बैठक रचना विशेष वाटते. मंदिर आतून एवढे सुंदर आहे, त्याच्याही कित्येक पटीने बाहेरून सुंदर दिसते, कारण इथे आजूबाजूला असलेला निसर्ग. अशा या निसर्ग सौंदर्याने नटलेल्या मंदिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊया अनिश राऊळ याच्याकडून.
मंदिराचं बांधकाम साधारण कधीच आहे?
हे हे बांधकाम दोन हजार पाचमध्ये नवीन बांधलं हे.
हां.
त्याच्या आधी जुनं होतं, म्हणजे मातीचं होतं, म्हणजे दगडाचं होतं. आता प्लॅस्टर आणि नवीन दोन हजार पाच पाचमध्ये केलं.
कारण सगळं बांधकाम नवीनच दिसते म्हणून.
हो, नवीन दिसतं दोन हजार पाच.
अगोदरचं ब- मंदिर पूर्ण पाडलं.
हां, पुढलं पूर्ण पाडलं आणि आता नवीन बांधलं.
खाजणा देवी हे नाव का पडलं?
खाजणादेवी म्हणजे ती इकडे खाजणा होतं, म्हणजे हे नदी होती ना, त्याच्यामुळे ती खाजणादेवी असं नाव.
हम्म. खाजण आपल्या मालवणीत खाजण म्हणतात ता, बरोबर.
हां, खाजण खाजण म्हणतात, हां, तसं
मालवणीत सांगितलंच तरी चालत. म्हणजे अ, दलदलीसारखो भाग ज्याका आपण खाजण म्हणतो.
तसं हां हां, खाजण म्हणतो, त्यामुळे खाजणादेवी नाव पडलं.
ओके. हां हां.
हो.
डोंगर हा बघितला गोल आहे, त्याच्यात तीन पायऱ्या दिसत आहेत.
हां, गोल आहे. हां, तीन पायऱ्या म्हणजे त्या ह्या कोळीने ना बायकोला सांगितलं ना, म्हणून हा तीन पायऱ्या.
हां
आणि कोळीने सांगितलं तर आणखी उंच राहणार असतं ते मंदिर.
हां, म्हणजे देवी सात बहिणींना शोधत सात थर होणार होते,
हां, सात वर होणार होती, पण त्या कोळीने सांगितलं म्हणून ते एवढंच राहिलं मंदिर, नाही तर उंच राहणार असतं अजून.
एवढंच राहिलं. म्हणजे हे आपण म्हणून बांधलेलं नाही, स्वयंभू तयार झालेलं आहे.
बांध स्वयंभू झालेलं आहे. हो.
हे मागे पाषाण आणि देव आहेत ते काय आहेत?
चाळा आहे, चाळा.
चाळा,
आणि हा इकडे ब्राह्मण आहे.
ब्राह्मणाच्या पादुका.
हां, आणि इथे चाळ्यामध्ये रेडा आहे, रेडा.
चाळ्यामध्ये काय आहे मूर्ती ती? वरती चंद्र दिसतोय. हां, आणि
हां, रेडा आहे. रेड्याची तीन वर्षांनी एकदा उत्सव होतो.
हां
मग आता मे महिन्यामध्ये आहे पाच तारीखला.
हां.
तिकडे कोंबा सोडतात.
हम्म.
कोंबा सोडल्यानंतर तीन दिवस देऊळ बंद असतं.
हम्म.
जत्रा आली की तीन दिवस आतमध्ये गाभाऱ्यात कोणी येत नाही.
ते नाही त्याच्या आधी होतं, मागे होतं पहिल्यांदा ना एक मुलगी होती छोटीशी, ती आतमध्ये राहिलेली.
हं.
जेव्हा जत्रा होते तेव्हा आता देवळं बंद केले, आता नंतर तीन दिवस कोणी येत नाही, त्याच्यामुळे एक मुलगी आतमध्ये राहिलेली, हां चुकून राहिलेली एकदम, म्हणजे नाही म्हटलं तरी दोन ते तीन वर्षाची होती ती.
हां. चुकून राहिली. हां. हां.
मग ते देवीने तीन वर्ष आपल्या इकडे पायाखाली ठेवून ती सेवा केली.
हां.
अजिबात तिला म्हणजे काय हे झालं नंतर तिसऱ्या दिवशी देव उघडलं, देव उघडलं त्यामध्ये आतमध्ये ती मुलगी होती, हां सुखरूप होती.
हां, हां, हां. सुखरूप होती.
काही.
मुख्य चाळा पाषाणाबरोबरच अन्य काही चाळा पाषाणाच्या मूर्त्याही येथे आहेत. नव्याने बांधण्यात आलेल्या या मंदिराचा वर्धापन दिन पाच मेला साजरा केला जातो, तर मार्गशीर्ष शुक्ल पंचमीला देवीचा जत्रोत्सव होतो. शारदीय नवरात्रोत्सवात सुद्धा अनेक प्रकारचे कार्यक्रम इथे साजरे केले जातात. तर मंडळी, अशा या आगळ्या वेगळ्या विलक्षण अद्भुत अशी कथा असलेल्या खाजणा देवीच्या दर्शनाला यायचं असेल तर वेंगुर्ल्यातून साधारण आठ किलोमीटर अंतरावर असलेल्या अणसूरपाल या गावाला नक्की भेट द्या.